Good morning सगळ्यांना. आजच्या ब्लॉगची सुरुवात करते पुन्हा एकदा गोव्यामधून आणि आज शेवटचा दिवस आहे. तर आता आम्ही ब्रेकफास्ट करायला आलो आणि इथून आता गाडी देणार आहोत जी रेंटवर घेतली ती, आणि तिथून आम्हाला पुढे thivim railway station ला जायचं आहे. 12:30ची ओखा ट्रेन आहे जी वसईपर्यंत. तर सगळं कट्टुकट होतं आहे टायमिंग. फटाफट फटाफट ब्रेकफास्ट करतो आणि इथून निघतो. तर आजचा हे असं आहे इकडचं. आणि नाश्त्यालाच मी पालक भजी, बोंडा, ओट्स घेतलेत, एक सँडविच घेतलं आहे, चटणी आहे आणि इथे कोल्ड कॉफी घेतलं आहे. विशालने सुद्धा सेम तेच घेतलं आहे. नेक्स्ट बघूया काय घ्यायचं आहे ते. घाईघाईत ब्रेकफास्ट केलं आता आणि आता गाडी द्यायला जातो. ते समोरच आहे रस्ता क्रॉस केल्यावर. एवढा का फास्ट होता तो? आपल्या इथे ID दिलेलाच ना.
आम्ही हॉटेलमधून 10:20ला बरोबर आलो होतो स्टँडवरती. पण मगाशी आलो तेव्हा बऱ्याच बसेस जात होत्या, फ्रिक्वेन्सी होती. पण ही बस आम्हाला अर्ध्या तासाने भेटली, जी सिंक्वेरिम टू Mapusa अशी लिहिलेली आहे आणि आम्ही Calangute वरून ती पकडली मापसासाठी. तर आता ही लोकल बस असल्यामुळे प्रत्येक स्टॉप घेत घेत जाईल, त्याच्यामुळे आता किती वेळ लागेल माहिती नाही. तसं अंतर हे 10 किलोमीटर आहे इथून, पण आता लोकल बस असल्यामुळे स्टॉप घेत जाणार म्हटल्यावर 1 तास पण लागू शकतो. आणि 12:20ची ट्रेन आहे ओखा. विशालच्या चेहऱ्यावर टेन्शन आलंय खूपच. टायमिंगला पोहोचलं पाहिजे, बरोबर 12 वाजेपर्यंत आम्ही पोहोचलंच पाहिजे. स्टँड तिकडून बाहेर होता, लांब पडेल तिथून. बरोबर पाऊण तासाने लोकल बस आली इथे Mapusa बस स्टँडला आणि आता 11:35 झालेत. आता इथून ऑटो बघायची railway station साठी. हे बघ ते हॉटेल, हॉटेल ब्रेगेन्झा. टेन्शन आलंय, 12:20ची ट्रेन आहे आणि 11:40ला आम्ही कट टू कट पोहोचू.
कट टू कट पोहोचू.
11:40ला रिक्षात बसलोय मापसावरून thivim railway station साठी आणि 350 रुपये रिक्षाचे आले. तिकडे आम्ही लोकल बसने उतरलो. 60 रुपये घेतले का? हा, पर पर्सन 30.
12 वाजता thivim railway station ला आलोय. टेन्शन जरा कमी झालंय, कारण अजून 20 मिनिटं आहे ट्रेनला. 12:20ची ओखा आहे आणि ती ट्रेन ऑन टाईम आहे अजूनपर्यंत तरी. सो आलं लवकर. टेन्शन आलेलं ना विशाल?
हम्म.
ह्या साईडच्याच प्लॅटफॉर्मला ना, कारण ते बघ तिथून वरती जाऊन त्या ब्रिज आहे ना तो कनेक्ट त्या साईडला जायला.
हा, 13 दाखवतोय.
जो मागे एर्नाकुलम ओखा. 10-12 मिनिटं थोडं लेट झाली आहे ट्रेन.
रिझर्वेशन.
चला चाललो पुन्हा मुंबईला आपल्या घरी. सुट्टी संपली.
ठीक आहे. वसई. लगेच निघाली गाडी.
हा, थांबली नाही, जास्त वेळ थांबली नाही.
2 मिनिटाचाच हॉल्ट आहे.
आता इथून डायरेक्ट kankavali येते ओखाला. ओके, म्हणजे पुढचा स्टॉप डायरेक्ट kankavali आहे. या वेळेला आपण येताना उतरलो मडगावला आणि जाताना चाललो thivim. चला, ही बॅग इथेच ठेवूया.
खाली टाकूया.
kankavali किती वाजता येईल?
किती टायमिंग एक्झॅक्ट नाही माहिती.
भरपूर टाइम जाईल ना?
आता निघेल, बाजूनी गेली ना एक, बराच वेळ थांबली ना.
मंगेशी.
या गाडीनं आगमन झालेल्या प्रवाशांचं आम्ही इथे स्वागत करतो. कृपया ध्यान दीजिए, एर्नाकुलम से आने वाली ओखा को जाने वाली गाड़ी नंबर 16338 एर्नाकुलम ओखा.
kankavali पोचलोय आता.
ती आली लगेच तिथून sindhudurgमधून. तिथे क्रॉसिंगला बराच वेळ थांबली नाही.
10 मिनिटं लेट आहे गाडी. 2चं टायमिंग होतं kankavaliचं, 2:10 असे झालं.
कृपया ध्यान दीजिए, निजामुद्दीन से आने वाली एर्नाकुलम को जाने वाली गाड़ी नंबर 12618 निजामुद्दीन एर्नाकुलम मंगला लक्षद्वीप सुपरफास्ट कुछ ही समय में प्लेटफॉर्म क्रमांक 2 से चलने को तैयार है.
तर आता चहा पिऊया पुन्हा काहीतरी चढलं की.
कार गेलं तर तो परवा मला बोललेला काल रात्री होईल किंवा आज कसं पण होईल.
फायनली आता ratnagiriला पोचलोय.
3:40ला आलं ना लवकर.
हो, 4चं टायमिंग दिलं होतं.
कुठे चढले काय? ratnagiriतला वडापाव खातोय.
अरे मैं कभी तुमको बोला, तुम आज promise KIA था ना मेरे को कि एक दिन आप संभाल लो.
वाट बघत होतो आम्ही ratnagiri कधी येते, आणि ratnagiriतूनच वडापाव खायचा होता. अवतार झालेला आहे.
मशीनरी 15 दिन हो गया राज भाई, फिर
4चं टायमिंग होतं, लवकर कशी आली?
3 दिन नहीं हुआ क्या आपने बोल के ये बोलो तो क्या करने का?
15-20 मिनिटं लवकर आली ना.
तुम कल भी बोल देंगे मेरे हाथ में नहीं है तो हमने क्या करने का, ये मेरे को बोलो.
ओय काकडी घेऊया की चहा घेऊया आता?
भाव भी पान जो भी नहीं है, भाव भी नहीं है.
खाणे कोई नाही.
केस बघ कसे झालेत, अवतार झालाय. मी एकटी नाही बसणार.
अरे चार मी का खाली थांबणार नाहीये.
चाय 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 चाय
हा हे घेऊन जा, कप घे.
ज्यादा नहीं लोड करो.
हात धु तिथे समोर. लवकर चढ विशाल, ट्रेन बघ हल्ली जागेवरून. ये ट्रेन हल्ली जागेवरून.
साबण दे.
हा इथे नको, ट्रेन सुटली तर काय करशील?
थंड पाणी काय साबण नाही का?
हा
रुमाल असं
काय नको, इकडे धु या नळाला. ratnagiriला पण अजून या सीटवर कोण आलेच नाहीये.
ये भी भीड़ चढ़ी हुई ना पांचों
4:10ला आता ratnagiri railway station सोडलाय ट्रेनने.
अर्धा तास थांबली वरती.
हा अर्धा तास थांबली ना, भरपूर वेळ थांबली.
3:40ला आली आणि आता 4:10 झाले. 4:10ला निघाली.
हा
ट्रेन જે તો બહુ બધી સારી સોસાયટી
आता डायरेक्ट पुढे mangaonलाच थांबणार. ओखा ट्रेन आहे ना ही.
हर बिल्डिंग
बाय. <laughs> समोर खाडी दिसते निशांत?
हम्म.
दिसली?
गाव बघ किती कसे आहेत.
करने का कैसा बात करता है वो, ऐसा बात करता है, क्या तरीका है? नहीं नहीं, बात में क्या मैं आपको कंप्लेंट कर दिया, ये गलत है तरीका।
इथे पण वरती शेती केली आहे.
15-15 दिन तकलीफ से साझेदार का पैर का नी का इतना बड़ा प्रॉब्लम है,
कुठे?
डोंगराच्या मध्ये बघ.
डॉक्टर का ट्रीटमेंट चल रहा है।
हा,
अब वो चार माले को तीसरे माले को दो आदमी को तकलीफ नहीं, उससे मेरे क्या, मेरे मैंने प्लेट पैसा दिए, मेरे को अकेले को तकलीफ है। चल, ये क्या तरीका है क्या बात करने का? वो बोलता है कि प्लेट इतना प्रॉब्लम है मैडम, इतना होता है कि नहीं।
पुन्हा चालले. कुठे आलं ना, हे काय तिकडे ते बघ स्टेशन.
हम्म.
ती बारकी बारकी माकडं बिचारी रेल्वे एकदम येतात ना, पण ट्रेन वगैरे येते तिथूनच येतात ना ते असे रेल्वे ट्रॅकवर. गेलं उक्षी. आता संगमेश्वर येईल. संगमेश्वरला पण ती फास्ट होईल, दिसणार नाही. अजून एक टनल येतोय. पाणी पाणीच पाणी आहे इथे, पाण्याची कमतरता नाही. <laughs> झरे भरपूर आहेत. गारवा पण आहे ना जाणवतो इथे. संगमेश्वरला असते ना थंडी मजबूत आहे इकडे. आपल्या दापोली सारखीच थंडी आहे संगमेश्वरला पण. आला एक टनल आला परत.
5:15ला आला savarda. धुकं आहे, अरे थंडी आहे इथे. चला गावाला. <laughs> savarda.
कैरी मसाला भेल भेल, लिंबू मसाला भेल, चटपटा मसाला भेल आहे. कैरी मसाला भेल आहे.
तिकडची लाईन दिसते का बघ, ते डोंगर दिसत पण नाही. आडवी लाईन बघ. थंडी आहे थंडी. कोणतं स्टेशन आलं आता?
पनवेलला पोहोचलोय आपण आता.
लवकर आली वाटतं.
हा, 9:20चं टायमिंग होतं, 5 मिनिटं आधी आले.
थंडी पण लागते ना कधीपासून. ऑन टाइम आली ना, 11 वाजता बरोबर आली वसई स्टेशनला. रात्रीचे 11:30 झालेत आणि आत्ता आम्ही उतरलो बिल्डिंगच्या खाली. तर आमची Goa ची ट्रिप संपली आहे. 5-6 दिवस. चेहरे एकदम खराब झालेत. दिवसभर आम्ही त्या ट्रेनमध्ये होतो, थिवीमवरून वसईपर्यंत जवळजवळ 11 तास आम्ही ट्रेनमध्येच होतो. त्याच्यामुळे अवतार झालेला तुम्हाला दिसतोय. सो आत्ता ही व्हिडिओ मी आता इथेच एंड करते. Bye bye, good night.